पोतराज कलाकारांकडून वेतनाच्या मागणीसाठी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन करण्यात आलं.
लोककला सादर करून लोकांचं मनोरंजन करणाऱ्या पोतराजांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन केलं. पोतराजांना वृद्धापकाळात कोणत्याही प्रकारची पेन्शन मिळत नाही. शासनानं याचा विचार करून पोतराजांना वेतन अथवा मानधन द्यावं, अशी मागणी मनोज भडकवाड यांनी केली.
पोतराजी वेशामध्ये आम्ही महाराष्ट्राची लोककला सादर करतो आणि आपली उपजीविका आम्ही आमच्या कलेच्या जीवावर आम्ही आमचं कुटुंब जगवतो. गेली बरीचशी वर्ष, म्हणजे आमची आता ही माझी 13वी पिढी आणि आमचे मुलगा कुणाल भडकवाड यांची 14वी पिढी पोतराज यातच गेलेली आहे. तर अशा कडक उन्हामध्ये पायात चप्पल नसताना आम्ही मनोरंजन करतो आणि लोकांचं मनोरंजन करून आम्ही आमची उपजीविका चालवतो. सरकार दरबारी काहीतरी आमच्यासाठीही काहीतरी विचार व्हावा, आम्हालाही काही किमान म्हातारपणाला तरी पोतराजकी वाईट आहे, त्यातलं म्हातारपण अति वाईट आहे, मुलं बी सांभाळत नसतात आणि बायकाही सांभाळत नाहीत. तर सरकार दरबारी आमचा काहीतरी विचार व्हावा, आम्हाला 2 रुपये पगार काहीतरी मिळावी, जशी शाहीर लोकांना मिळते, देवदासीला मिळते, तमासगिरांना मिळते, तसे आम्हा पोतराजांना सुद्धा वयाच्या 45व्या वर्षी 50व्या वर्षी जी सरकारचं काही पॅकेज आहे ते आम्हालाही काही 4 लोकांना मिळावं अशी आमची अपेक्षा आहे.